शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
आपण पाहताय शिवजन्मभूमीमध्ये ह्या शिवजयंतीचा उत्साह आपल्याला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातून शिवभक्त या ठिकाणी या शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवनेरी गडावरती जुन्नरमध्ये या ठिकाणी येत असतात. येत असताना आपण समोर पाहतोय हा शिवनेरी गड आहे आणि येथील येणाऱ्या सर्व शिवभक्तांना या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये मराठा सेवा संघाचे अध्यक्ष गणेश शेठ महाबरे, दीपक शेठ वाळुंजकर आणि सिद्धेजी ढोले यांच्या वतीने या ठिकाणी मोफत अन्नप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतायत या ठिकाणी अनेक शिवभक्त या ठिकाणी प्रसाद घेत आहेत. अगदी सकाळी आठ वाजल्यापासनं या ठिकाणी या प्रसादाचं वाटप चालू आहे. आपण पाहतायत आपल्या समवेत या ठिकाणी मराठा सेवा संघाचे गणेश शेठ महाबरे या ठिकाणी आहेत.
आलेल्या सर्व शिवभक्त शिवप्रेमींचे मराठा सेवा संघाच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्वांनी लाईनीमध्ये यायचंय, लाईन कोणी मोडायची नाही.
आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शेठ, आपण या ठिकाणी हा या ठिकाणी ही कन्या पण आहे.
सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी लाईनीमध्ये यायचंय.
हे अगदी सकाळपासनं त्या सर्व शिवभक्तांना आनंदामध्ये या ठिकाणी प्रसादाचं वाटप करताना आपण पाहतोय. त्यांना गरम गरम जिलेबी असन, वडे असन, वडापाव असन, पाण्याची बॉटल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी वाटप होतंय.
कचरा कोणी खाली टाकायचा नाहीये. समोर बॉक्स ठेवला, त्या बॉक्समध्ये सर्वांनी कचरा टाकायचा.
आपल्या समवेत या ठिकाणी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष हा हा गणेश शेठ महाबरे आहेत.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्वांचे मराठा सेवा संघातर्फे सहर्ष स्वागत.
शेठ, आपण ही संकल्पना आपल्याला कशी काय सुचली?
सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालण्याचा संकल्प या ठिकाणी करायचा आहे आणि सुरुवात
अं, यापूर्वी आमचे पंचवीस वर्ष हॉटेल होते स्टँडवर.
हा
कचरा रस्त्यावर टाकायचा नाहीये.
प्रत्येक आलेला माणूस आपल्याकडून काहीतरी घेऊन गेला पाहिजे या हिशोबाने आम्ही प्रत्येकाला काही ना काही द्यायचो, खाऊ घालायचो.
सर्व शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती आहे, सर्वांनी सहकार्य करा. वडापाव खाऊन
हा
आणि त्याच हिशोबाने नाही का आत्ता आम्ही नाही का
झाल्यानंतर आपल्या पायाखालची एक एक डिश जरी सर्वांनी
हा
हे तिसरं वर्ष आहे आमचं का
उचलली तरी
हा
पंचवीस हजार वडापाव आणि पाचशे किलो जिलेबी
सुद्धा इथं स्वच्छता होऊन जाईल.
हा
आणि जवळजवळ दहा हजार पाण्याच्या बाटल्या असं वाटप आम्ही चालू केलेलं आहे.
हा
आता सकाळपासून जवळजवळ सात आठ हजार वडेपाव संपलेले आहेत
कोणीही कचरा खाली टाकायचा नाहीये.
हा सात आठ हजार वडापाव संपलेले
सर्वांनी लाईनमध्ये यायचंय.
आणि
आहेत.
या ठिकाणी मराठा सेवा संघातर्फे मोफत
संध्याकाळ पंचवीस हजार ते तीस हजार वडापाव संपतील.
हा, धन्यवाद आपले.
वडापाव आणि जिलेबीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय.
आपण अतिशय मनापासून खरं तर आमचे आजोबा आणि महादेव शेठ महाबरे यांनी समर्थ कृपा या हॉटेलपासून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली होती आणि आपण काहीतरी शिवभक्तांचं देणं लागतो त्या माध्यमातून आपण जवळजवळ दहा ते पंधरा हजार शिवभक्तांना या ठिकाणी अल्पाहार देण्याचा आपला या ठिकाणी अतिशय चांगला मानस आहे.
त्यानिमित्ताने विशेष सहकार्य असे आयोजक मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष गणेशजी बाबरे, त्याचप्रमाणे डॉक्टर आकाशजी लोणीकर, दीपकजी वाळुंजकर यांचे देखील
छत्रपतींचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभेल.
मराठा सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की
या पुढील काळामध्ये तुमच्याकडून अशीच या ठिकाणी समाजाची सेवा घडावी.
या ठिकाणी दीदी, नाव काय तुझं?
सर्वांनी लाईन मध्ये यायचंय, लाईन कोणीही मोडायची नाही.
देवांशी. काय सांगणार तू?
दिवसभर वडापावचं वाटप या ठिकाणी चालणार आहे.
सकाळपासनं तू पण या ठिकाणी सकाळपासनं तू पण या ठिकाणी शिवभक्तांना, देवांशी पण या ठिकाणी हे वाटप करते. अनेक शिवभक्त आपण पाहतायत या ठिकाणी जिलेबी असन, त्या गरम गरम सगळं या ठिकाणी
आलेल्या सर्व शिवभक्त शिवप्रेमींचे मराठा सेवा संघातर्फे सहर्ष स्वागत.
वाटप या ठिकाणी होते.
काय झाले आता तिला? तुला काय भाव काय गेले?